नमस्कार, मी अमित रमेश मखरे. आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज एक खास स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. स्टोरी शेवटपर्यंत जर ऐकलीत तर तुम्हाला प्रचंड छान वाटेल आणि या स्टोरीतून नक्की तुम्हाला काय आवडलं हे तुम्हाला सगळ्यात शेवटी मला कमेंट करून या व्हिडिओच्या शेवटी सांगायचं आहे बरं का. आणि जर आवडलीच तर मग आपल्या एखाद्या मित्राला ही स्टोरी डेफिनेटली शेअर करा. एका स्त्रीबद्दल ही स्टोरी आहे, ज्या स्त्रीला अचानक एक दिवशी कळतं, नवीन नवीन लग्न झालेलं असतं, पण अचानक एक दिवशी कळतं की आपल्या मिस्टरांचं, आपल्या पतीचं कोणासोबत तरी काहीतरी सुरू आहे. ओके, जेव्हा तिला हे कळतं तेव्हा ती प्रचंड स्ट्रेसमध्ये जाते. तिला असं वाटतं की आता संपलंय सगळं, कारण आमचं एवढं छान नवीन नवीन लग्न आहे, काहीच दिवस झालेत आणि तरी सुद्धा आपले मिस्टर एवढ्या नवीन लग्नानंतर सुद्धा आपल्याशी असं वागतायत. काय मी आता कसं कुणाला तोंड दाखवू, काय म्हणतील लोक, लोक तर माझ्यातच उणीवा काढतील, माझ्यातच दोष काढतील की बा तुझ्यातच काहीतरी कमी असेल, तुझ्यातच काहीतरी गडबड असणार आहे <coughs> आणि म्हणूनच तुझा नवरा असं वागायला लागला. मी कोणत्या तोंडाने समाजासमोर जाऊ, मी जिथे राहते तिथं माझं हसू येईल, नातेवाईकात माझं हसू येईल, मित्रमैत्रिणींमध्ये माझं हसू येईल, घरचे मला काय म्हणतील, आणि असा सगळा विचारांचा काहूर माजतो. आणि मग ती स्त्री शेवटी निर्णय घेते की मला या जगातच राहायचं नाही, मी आता आत्महत्या करायला जातो. ओके, ती शेवटी वैतागून बिल्डिंगच्या वरच्या माळ्यावर जाते, तिथे उभी राहते आणि उभी राहिल्यावर ती त्या क्षणाला उडी मारणारच आहे. तर तिच्या सहज मनात येतं की एकदा शेवटचा प्रयत्न म्हणून आपण आपल्या गुरूंना फोन करून बघावा का. आणि मग ती शेवटी एक शेवटचा प्रयत्न म्हणून त्यांच्या गुरूंना फोन लावते. गुरूंना फोन लावते, गुरूंना म्हणते, गुरु मी ना आत्महत्या करायच्या पावलावरती उभे आहे, पुढं माझ्या समोर मला माझा मृत्यू दिसतोय, मरण्यापूर्वी मला एकदा असं वाटलं की तुमच्याशी एकदा चर्चा करावी, तुम्हाला सांगायचं होतं की काही आहे का हो याच्यावर पर्याय, जर नसेल तर मग मी तर आत्महत्या करतीच आहे. <coughs> गुरु म्हटलं काय झालं? गुरुला ही सगळी हकीकत त्या स्त्रीने सांगितली. गुरु शांतपणे एक सेकंद गुरूंनी पॉज घेतला आणि गुरु म्हणाले, तुला जर याच्यावरती पर्याय हवा असं जर तुला वाटत असेल तर तुला नेमकं काय अपेक्षित आहे, आता या क्षणी मी तुझी काय मदत करू शकतो? तर म्हणले, गुरु माझी इच्छा आहे की मला नाही करायची आत्महत्या, पण माझी इच्छा आहे की हे सगळं सुरळीत झालं पाहिजे, जसं अगोदर जसं होतं तसंच झालं पाहिजे. मग गुरु म्हणतात, खूप छान, तर माझी तीच इच्छा आहे बाळा, जर तुला असं वाटत असेल की हे सगळं सुरळीत व्हावं तर तू फक्त एवढाच विचार कर की सध्या सगळं सुरळीत चालू आहे. ते अहो गुरु, मी तुम्हाला कळतंय का मी काय सांगते? अहो मी काय करू, माझ्यासमोर सगळं घडतंय, माझ्यासमोर दिसतंय सगळं, माझ्यासमोर सगळ्या घटना सुरू आहेत, आणि कसं अशा अवस्थेत एखादी स्त्री विचार करू शकेल की सगळं सुरळीत चालू आहे, हे नाही होऊ शक्य. गुरु म्हणतात, बाळा <clears throat> जर माझ्यावर विश्वास असेल तर नक्कीच तू या शब्दावर तेवढाच विश्वास ठेवायला हवा आणि तू एवढंच जप जपायला हवं की सगळं सुरळीत सुरू आहे.
तिथे मग गुरुमध्ये आणि तिच्यामध्ये काही शाब्दिक डिस्कशन सुरू होतं. नाही ठीक आहे गुरु, तुम्ही म्हणत असाल तर मी तसंही मानायला तयार आहे, माझा तुमच्यावर विश्वास आहे, पण मग नेमकं काय करू? नुसतं मी म्हटल्याने काय होईल? म्हणजे मी नुसतं म्हणायचं की सगळं सुरू आहे, नाही ना, पण सुरू माझ्या डोळ्यासमोर सुरू आहे ना, मग मी काही करू का? मी माझ्या नवऱ्याशी बोलू का, की मी माझ्या सासू सासऱ्यांशी बोलू का, मी ती जी मुलगी आहे तिच्याकडे जाऊ, तिच्याशी भेटू, तिच्याशी बोलू, किंवा तिच्या आई वडिलांना सांगू का की यार ती माझ्या मिस्टरांच्या आयुष्यात आली आणि मग असं असं झालंय, गडबडी झालं, काहीतरी तर करायला लागेल ना गुरु, मी त्याशिवाय कसं काय मला चैन पडेल? <coughs> गुरु म्हणतात तुझा माझ्यावर विश्वास आहे ना बाळा, ऐक तू माझं, तू काहीच करू नकोस, फक्त तू स्वतःच्या मनाला एवढंच सांगायला सुरुवात कर, सगळं काही सुरळीत सुरू आहे. या सगळ्या डिस्कशनमुळे तिचा आत्महत्या करण्याच्या विचारापासून ती थोड्या वेळ परावृत्त होते आणि मग ती परत पुन्हा घराचं पाऊल सुरू चालू लागते. घरी आल्यावरती ती म्हणते की गुरु ठीक आहे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे प्रयत्न करते. आज संध्याकाळी पुन्हा तिचा नवरा येतो, पण आता ती म्हणतही नाही, ती सांगतही नाही की मी दुपारी एक मोठा प्रयत्न करणार होते, मी आत्महत्या करणार होते. तिला गुरूंनी सांगितलेला शब्द एवढाच आठवतो की गुरु म्हणालेत की सगळं काही सुरळीत सुरू आहे, मग याचा अर्थ काही घडलेलंच नाहीये, सगळं काही सुरळीत सुरू आहे. पहिला दिवस मिस्टर येतात. यापूर्वी ती रोज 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 संध्याकाळी आली की तिच्या मनात त्या सगळ्या गोष्टी यायच्या, मग संध्याकाळी तिची चिडचिड, नवरा बोलायला लागलं की वाद. पण यावेळेस मात्र ती आता गुरूंनी सांगितल्याप्रमाणे थोडासा प्रयत्न करून बघते की सगळं काही सुरळीत सुरू आहे. एक दिवस कसाबसा स्वतःला ती फोर्स करते, पण तिला तो सगळा म्हणजे प्रचंड आतून तिच्या आग किंवा प्रचंड सगळं निगेटिव्ह विचार तिच्यात येत असतात. ती दुसऱ्या दिवशी गुरूंच्या आश्रमात जाते, गुरूंना म्हणते गुरु तुम्ही म्हणताय खरं, पण अजूनही ते मला पटत नाही, माझ्याकडून होत नाही, मी सहन करू शकत नाही, मी स्वीकारू शकत नाही की मला सगळं माहीत असताना पण मी हे म्हटलं पाहिजे की सगळं काही सुरळीत कसं सुरू आहे. काहीतरी करा ना गुरु असं की जे पहिलं जसं होतं तसंच ते झालं पाहिजे. गुरु म्हणतात बाळा मी तेच तर तुला सांगतोय, तुला जसं पहिलं हवं होतं तसंच जर तुला हवं असेल तर हाच विचार कर, सगळं काही सुरळीत सुरू आहे. बघा बरं काही स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. ती म्हणते आता काय करू, तिचे भरपूर सारे गुरूंसोबत वाद होतात, गुरु आपली बाजू लावून धरतात, ती तिची बाजू वेगवेगळ्या पद्धतीने मांडायचा प्रयत्न करते. शेवटी ती वैतागून म्हणते ठीक आहे आता काही पर्याय तर नाहीच आहे दुसरा, मग तुम्ही म्हणताय तर चला तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवते. आणि मग तसं ती रोज स्वतःला सांगायला सुरुवात करते की सगळं काही सुरळीत सुरू आहे, सगळं काही सुरळीत सुरू आहे. आता काय होतं, रोज तिचे मिस्टर दिवसभर संध्याकाळी थकून घरी आले की ही नॉर्मल वागण्याचा प्रयत्न करते, कारण हिला गुरुंनी सांगितलं असते की सगळं काही सगळे माझ्यासमोर एकदम म्हणा, सगळे एकदम म्हणा, अरे म्हणा यार काय लाज वाटायची, म्हणा सगळं काही सुरळीत सुरू आहे, राईट. आता मिस्टर जसे घरी यायला लागतात तर ही नॉर्मल वागतीये, नॉर्मल वागण्याचा प्रयत्न करतेय, टिफिन दिला, जेवण दिलं, व्यवस्थित गप्पा मारल्या, टीव्ही बघितला, जे काही दिनचर्या असेल ते सुरू आहे.
यार, तिचे मिस्टर एवढे दिवस जेव्हा जेव्हा ते घरी यायचे आणि जेव्हा ही त्यांच्यासोबत वाद घालायची तेव्हा त्यांना ते करत असलेल्या गोष्टीचं समर्थन केल्यासारखं वाटायचं. तिच्या मिस्टरांना काय वाटायचं, बरोबर आहे, कारण ही अशी वागते ना म्हणूनच मला शेवटी बाहेर नवीन माणूस किंवा नवीन माझ्या आयुष्यात पार्टनर शोधायची वेळ येते, हिच्यामुळे सगळं होतं. पण आता जेव्हा ती नॉर्मल वागायला सुरुवात करते तेव्हा तिचे मिस्टर शेवटी तिला टीज करायला लागतात, प्रयत्न करायला लागतात की अरे ही चिडत कशी नाही, ही वैतागत कशी नाही. पण ती तर मनातून एकच ठाण मांडून आहे, गुरूंनी सांगितल्याप्रमाणे काय काय सगळं काही सुरळीत सुरू आहे. 2 महिने जातात, बऱ्यापैकी वातावरण थोडंसं नॉर्मल झालेलं असतं. पण सडनली 2 महिन्यानंतर तिचे मिस्टर, त्या मॅडमचे मिस्टर तिला सांगतात की हे बघ, माझं काय प्रोजेक्ट निमित्त अमेरिकेला आता जाणं होतं आणि माझ्या ऑफिसमधली ती XYZ colleague सुद्धा माझ्यासोबत आहे, कदाचित मी आता तिकडेच सेटल होईल आणि मी तिकडेच कायमस्वरूपी तिच्यासोबत राहण्याचा विचार करतोय. ती प्रचंड ती स्त्री मनातून खचते. ती पुन्हा एकदा गुरूंकडे येते आणि गुरुंना ते, गुरु तुम्ही म्हटला होता सगळं काही सुरळीत लावा, पण तो चाललाय, अहो तो चाललाय तिकडे कायम तिच्यासोबत, मी कसं करू, मला आता नाही राहवत. गुरु म्हटले, बाळा तुला एक आठवतंय का मी त्यावेळेस तुला काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं गुरूंनी? सगळं काही सुरळीत सुरू आहे. परत ती जागेवरती येते आणि आता यंदा ती तिच्या मिस्टर म्हणते, ठीक आहे, हरकत नाही, मी आईवडिलांसोबत राहीन, मी माझी काळजी घेईल, मी सक्षम आहे, मी माझा जॉब शोधीन, सगळं काही सुरळीत सुरू आहे, राईट. पण मित्रांनो, तिचे मिस्टर मात्र निघून जातात. इकडे ही रोज स्वतःला एवढंच सांगत राहते. कठीण मन असतं, मनाला निगेटिव्ह भावना येत असतात, तुमच्या माझ्याही येऊ शकतात, पण ती एकच मनाला सांगत राहते सगळं काही सुरळीत सुरू आहे. आणि मग हळूहळू तिचं मन तयार होत चालतं आणि ती तिच्या तिच्या आयुष्यात व्यवस्थित व्यग्र होत चालतं. साधारण 2-3 महिन्यांनंतर त्या तिच्या मिस्टरांचा तिला एक दिवस फोन येतो. फोन आल्यावर ही थोडीशी नाराज होतेच अर्थात, कारण तिला परत कुठेतरी मनामध्ये ती भावना असते. ती विचारते, बोला ना, काय म्हणताय, कशी आठवण काढली? ते म्हणते, ऐक ना, मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, मला पुन्हा परत यायचंय, मी इथे नाही राहू शकत, मला तिच्यासोबतही नाही राहायचं, मला तुझ्यासोबतच संसार करायचा. आणि काही दिवसानंतर तिचे मिस्टर परत येतात. जवळजवळ 4 वर्षांचा काळ निघून जातो मध्ये तिचे मिस्टर आल्यानंतर. 4 वर्षानंतर ती स्त्री त्या दोघांना, म्हणजे तिच्या मिस्टरांना एक झालेलं मूल आणि तिचे मिस्टर एक दिवस गुरूंना भेटायला येतात. गुरूंना भेटायला आल्यावर गुरु विचारतात, काय मग कसं सुरू आहे? ती म्हणते, सगळं सुरळीत सुरू आहे. ह्या स्टोरीतून एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना शिकायला हवी. मुळात तिची, त्या स्त्रीची जी इच्छा होती, ती स्त्रीची इच्छाच ही होती सगळं काही सुरळीत सुरू आहे. हे सगळं काही सुरळीत सुरू आहे हे आपल्या प्लॅनिंग प्रमाणे जर आपण ठरवलं तर बऱ्याच वेळा सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात. पण सकारात्मक विचार, मग तो व्यवसाय असो, नोकरी असो किंवा पर्सनल आयुष्य असो, जर सध्या तुम्ही अडचणीमध्ये असाल किंवा एखाद्या गोष्टी तुमच्या हातात नाहीयेत, तुमच्या समोर अपयश येतंय, तुमच्या नात्यामध्ये अपयश येतंय, तुमच्या व्यवसायात अपयश येतंय, तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला जे हवंय ते मिळवता येत नसेल, अशा वेळी हा कानमंत्र कायम लक्षात ठेवा, सगळं काही सुरळीत सुरू आहे. कारण तुम्ही जर प्रेशर घेत असाल, तुम्ही जर स्ट्रेस घेत असाल, तुम्ही जर डिप्रेशन मोडमध्ये असाल, तर अशा वेळी पर्याय किंवा परिस्थिती, पर्याय तर सुचत नाहीत, पण परिस्थिती जसं तुम्ही वागताय त्यानुसारच बदलत चालते आणि सगळं काही बिघडत चालतं. पण ज्यावेळी तुम्ही मनाला म्हणता की सगळं काही सुरळीत सुरू आहे, जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय, जे होतंय ते व्यवस्थित होतंय आणि जे होतंय त्यामधून काहीतरी चांगलंच घडेल, तेव्हा परिस्थिती पण सकारात्मक होते आणि आपल्याला आपल्या व्यवसायातून, आपल्याला आपल्या पर्सनल आयुष्यातून किंवा आपल्याला ज्या काही वाईट परिस्थितीमधून आपल्याला बाहेर काढायला ही पृथ्वी, हे सायन्स, हे नेचर, जे काही ऊर्जा, मग त्याला देव म्हणा, सायन्स म्हणा, काही म्हणा, ती तुम्हाला मदत करते आणि तुम्ही त्या कठीण, अवघड, असं काय अशक्य वाटणाऱ्या परिस्थितीमधून सुद्धा बाहेर येऊ शकता. त्यामुळं आजपासून आयुष्याला एक नवीन कानमंत्र द्या. कानमंत्र आता मला टाईप करून सांगताल ना, सगळं काही सुरळीत सुरू आहे. असेच भेटत राहूयात. हे व्हिडिओ तुमचे, मी बिझनेस विषयी बोलतो, तुम्हाला माहिती आहे, मी स्टार्टअप्स विषयी बोलतो, पण मी पर्सनली मला असं वाटतं व्यवसायात यशस्वी होण्यासाठी पहिले सगळं काही सुरळीत सुरू करावं लागतं, खरं आहे की नाही? सो त्यामुळेच या अशा व्हिडिओजमधून तुम्हाला भेटत असतो. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि असं कंटेंट पण मी बनवावं का हे पण मला डेफिनेटली सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि मग आपला चॅनल आपल्याला 10 मिलियन्स पर्यंत पोहोचवायचं बरं का, कारण मराठी चॅनल आहे. सो माझी इच्छा आहे की तुम्ही मला या कार्यामध्ये मदत करावी. तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. लक्षात राहू द्या, सगळं काही सुरळीत सुरू आहे.